अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी थेट राहाता पंचायत समिती कार्यालयात प्रवेश करत झाडाझडती सुरू केली. कर्मचारी कार्यालय तसेच स्वच्छतागृहातील अस्वच्छ कारभारावर त्यांनी कर्मचाऱ्यांना खडेबोल सुनावले. बैठकीच्या सभागृहात न जाता झाडाझडती सुरू झाल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली होती. राहाता पंचायत समिती येथे बुधवारी सायंकाळी जलजीवन मिशन आढावा बैठक घेण्यात आली. ऑगस्टच्या शेवटी या योजनांचा अहवाल मागवण्यात आला. हर घर जल या कामकाजाची यावेळी माहिती घेण्यात आली. जलजीवन योजनेमध्ये अनियमितता झाली, लवकरच योजना पूर्ण करून पाणी विस्तृतपणे सर्वांना दिलं जाईल. राज्य सरकारचे त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. ज्या ठिकाणी त्रुटी झाल्या त्या ठिकाणी योग्य पावले उचलली जातील, असं नामदार विखेंनी सांगितलं. यावेळी बैठकीला शासकीय कर्मचारी तसेच ठेकेदार उपस्थित होते. यावेळी महिला न्यायाधीश नेमणुकीवर महाविकास आघाडीचे नेते आक्षेप घेत असल्याचा प्रश्न पत्रकारांनी विचारल्यानंतर नामदार म्हणाले की काँग्रेसच्या काळात सुद्धा अशी नेमणूक झाली, हे रोहित पवारांनी लक्षात घ्यावं, त्यांनी इतिहास तपासला पाहिजे, असं त्यांनी म्हटलंय.
आता असं आहे की हर घर जल या माध्यमातून आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी अतिशय महत्त्वाकांक्षी हा कार्यक्रम सुरू केला होता. त्याच्यामध्ये राज्य आणि केंद्र सरकारचा निधी अंतर्भाव होता. तर बऱ्याच ठिकाणी या जलजीवनमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असेल, अनियमितता मोठ्या प्रमाणात झाल्या किंवा जिल्हा परिषदेकडे सुरू असणाऱ्या योजनेमध्ये सुद्धा पाच कोटीच्या आत योजना बसवण्यामध्ये ज्या अनियमितता झाल्या आहेत, त्यामुळे आता त्या प्रत्येक योजना पाच कोटीच्या पंधरा कोटी झाल्या आहेत, वीस कोटी झाल्या आहेत. एम जी पीच्या योजनासुद्धा बऱ्याच ठिकाणी उद्भव नाही पाण्याचे, तरी पाईप खरेदी केल्या जाते, पाईप टाकण्यात आले, म्हणजे पाण्यात उद्भव नाही आहे. एवढ्या अनियमितता झाल्याच्या नंतर दुर्दैवानं त्यामुळं त्या योजना कधी पूर्ण होतील, काही लोकांना कधी पाणी मिळेल, सारखा प्रश्न जनता विचारत असते. आता मला वाटतं या विषयामध्ये सरकारनं आता गांभीर्याने काही पावलं टाकलेली आहेत आणि आमचा प्रयत्न आहे की साधारण लवकरच लवकरच्या लवकर त्या योजना पूर्ण व्हाव्यात, ज्यामुळे आपल्याला पाणी विस्तृतप्रमाणे जनतेला देता येईल. आता राज्य सरकारच्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे.
या योजनेचा या योजनेचं कुठेतरी राजकारण होईल असं वाटतंय, कारण लं- या योजनेच्या विरोधामध्ये राजकारण होईल असं वाटतंय, कारण खासदार लंके आणि खासदार वाकचौरे यांनी देखील संयुक्त बैठक घेतली होती आणि या अनियमितता किंवा भ्रष्टाचार समोर आणला होता.
मधल्या काळात एका मधल्या काळात.
हे असं आहे की विरोधी पक्षाचे आमदार खासदार असतील त्यांना सरकार टीका करण्याचं त्यांना तो त्यांचं कामच आहे. सरकार चांगलं काम करण्याबद्दल जे सरकारची स्तुती करायला लागली त्यांच्या अडचणी वाढतात. आता म्हणून म्हटलं की ज्या ज्या त्रुटी समोर आलेल्या आहेत, ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला असेल, अनियमित झाले असेल, त्या ठिकाणी कारवाई करू आपण. परंतु शेवटी अंतिमतः काय, योजना वेळेत पूर्ण होऊ शकली नाही हे वस्तुस्थिती आहे. पण ते आपल्याला एक आता मी आजच्या बैठकीमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना जिल्हा परिषद आणि एम डी पीच्या निश्चित टाईमलाईन करून मला ऑगस्ट अखेरपर्यंत मला तुम्ही अहवाल द्या, म्हणजे मग आपल्याला अंदाज येईल की या योजना कधीपर्यंत पूर्ण होईल.
ठेकेदारांना राज्य शासन
काय योजना इतक्या मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या, कारण आपल्या दोन हजार मला वाटतं चोवीसपर्यंत मुदत होती घ प्रत्येक नळ जोडण्या घरात नळ देण्याबद्दल. योजना सुरू झाल्या तर तेवढं थोडंसं आर्थिक नियोजन करावं लागेल, कारण आपल्याकडे सरकारमध्ये बाकीच्या मग काही योजना आपल्याला करावं लागल्या, त्यामुळे निधीच्या मर्यादा येत होत्या. तर आता मला वाटतं लवकर का ते देयकं देण्यासंदर्भात आता आपण सरकार पाऊल उचलतं.
महिला न्यायाधीशाच्या नियु महिला न्यायाधीशाच्या नियुक्तीवरून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी टीका केली आहे की भाजपच्या प्रवक्ता असलेल्या एका महिलेला न्यायाधीश कसं बनवलं जाऊ शकतं?
असं की त्याच्यामध्ये स्पष्टीकरण सकाळीच पक्षाच्या वतीने देण्यात आलेलं आहे. दोन हजार चोवीस सालीच त्यांनी प्रवक्तेपदाचा राजीनामा दिला, नंबर वन. पण त्यापेक्षा महत्त्वाचं काय आहे की कोणत्याही न्यायमूर्तीच्या नेमणुका ज्या उच्च न्यायालयात होतात, सर्वोच्च न्यायालयामध्ये होतात, त्यासाठी कोलेजियम असतो आणि ते कोलेजियमचे मुख्य असतात ते मुख्य न्यायमूर्ती असतात. म्हणजे तुम्ही आता कोलेजियमच्या कामाबद्दल आक्षेप घेणार का? मुख्य न्यायमूर्तीच्या निर्णयावर तुम्ही आक्षेप घेताय का? असे बेहरुल इस्लाम म्हणून काँग्रेसचे एक खासदार होते, राज्यसभेत निवडून गेले, नंतर त्यांना राज्यसभेत गेल्यानंतर त्यांना जज करण्यात आलं. म्हणजे हे काही प्रेसिडेंट जो प्रेसिडेंट जो आहे तर त्यावेळी ते हा स्पष्टीकरण काँग्रेस पक्षाने दिलं होतं की राजीनामा दिला आहे, पक्षात नाही ते. आता मला वाटतं जे कोणी टीकाकार असतील, मला वाटतं रोहित पवारांना काही नवीन नवीन संशोधन करण्याची सवय लागलेली आहे, तर त्यांनी मला वाटतं काही इतिहासही तपासला पाहिजे. आणि तुम्ही मुख्य न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या कॉलेजवर तुम्ही आक्षेप घेता, हे मला वाटतं अतिशय गंभीर आहे.
राहुल
आणि असे त्यांचा भंपकपणा नेहमीच आता समोर आलेला आहे. आता थेट सर्वोच्च न्यायालयाने त्यांना फटकारलं नाही, आता आता उद्या ते न्यायव्यवस्थेत टीका करायला सुरुवात करतील. देशाबाहेर जाऊन, परदेशात जाऊन, विदेशात जाऊन देशावर टीका करायची, देशाच्या प्रधानमंत्र्यांना बदनाम करायचं, देशाला बदनाम करायचं. मग लोकसभेसारखे व्यासपीठ होतं ना तुम्हाला, लोकसभेच्या व्यासपीठामध्ये जाऊन तिथं सभागृहामध्ये जाऊन तुम्ही पाहिजे, तुम्हाला सरकारचा कारभार मंजूर नाही आहे, तुम्हाला निर्णय मान्य नाही आहे, तर तिथं टीका करा ना. म्हणजे उलट अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी रशिया आणि भारताच्या बद्दल जे भाष्य केलं होतं की यांच्या एका आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेबद्दल, आता त्यांनी ट्रम्पचा दाखला दिला. बरोबर, मी पाहत होतो माध्यमातून की डोनाल्ड ट्रम्प म्हणतात ते बरोबर आहे की भारतीय अर्थव्यवस्था का हे मला ही काही इडियट काहीतरी म्हटलं शब्द वापरला त्यांनी म्हणतात. म्हणजे आता डोनाल्ड ट्रम्पच्या दाखल्यानं आता दाखले घ्यायची गरज पडली. पण देशामध्ये इतकी उत्तम प्रकारचे म्हणजे आज जगाच्यामध्ये तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था देशात झाली याचं कौतुक सोडून दिलं, पण डोनाल्ड ट्रम्प काय म्हणतो याचं कौतुक जास्त आहे. यातून त्यांचा जो पोरकडपणा आहे, त्यांचा जो भंपकपणा आहे तो समोर येतो.
एकीकडे राज ठाकरे बरोबर युती होईल असं उद्धव ठाकरे म्हणत असतात आणि दुसरीकडे मात्र ते आता राहुल गांधींकडे गेले, तिथं एनडीएच्या बै इंडिया आघाडीच्या बैठकीला हजर राहून ते स्नेहभोजन घेणार आहेत.
इंडिया इंडिया
राज ठाकरेंना हे पसंत पडेल?
असं तर दोघांनी आता निर्णय, आता राज ठाकरेंना काय पसंत आहे नाही मला माहीत नाही, परंतु आज एन डी एची बैठकीचं मला वाटतं दायित्व हे आता उद्धव ठाकरेंना करावं लागतं इंडिया आघाडीचं. मला वाटतं ठीक आहे, आता ते भोजन करतील, मग मला वाटतं की एखादं राज ठाकरेंनाही भोजनाला बोलवतील, एका ताटात जेवतील का माहीत नाही आपल्याला. शेवटी आता असं आहे की तो निर्णय त्यांनी करायचा आहे. आमचे महायुतीची तयारी पूर्ण आहे. सगळ्या निवडणुकीला सामोरं जाताना शत प्रतिशत महायुतीच्या महायुती निवडणुका जिंकण्याच्या आम्ही तयारीत आहोत.
गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे वारंवार दिल्लीला जात आहेत, काहीतरी मोठ्या घडामोडी घडतील अशी चर्चा राज्यात सुरू आहे. काय नेमकं त्या मागं त्या दिल्लीवर?
कुठल्या घडामोडी नाही आहे, हे सगळे स्पेक्युलेशन आहे. मला व्यक्तिगत माझं मला माहिती आहे तिथं काय दिल्लीत होतं मुंबईत, पण मला जे दिसतंय माननीय शिंदे साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांचा कुठे अनादर करण्याचा प्रश्न येत नाही प्रशासनामध्ये काम करताना. आता माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांची त्यांनी वेळ मागितली भेटण्यासाठी, ते भेटायला गेले, त्यात काय वेगळे त्यात वेगळा अर्थ काढण्याचं कारण नाही.
गाडीतून खाली उतरताच प्रथम उपअभियंता दालनात त्यांनी प्रवेश केला. यानंतर प्रत्येक कार्यालयात त्यांनी प्रवेश करत स्वच्छतागृहात देखील यावेळी प्रवेश करत बारीक तपासणी केली. अस्वच्छ कारभारावर येथील अधिकाऱ्यांना झापण्यात आलाय. मतदारसंघातील जलजीवन मिशनच्या कामाचा नामदार विखे पाटलांनी बैठकीत आढावा घेतला. बैठकीला उपस्थित राहण्याच्या आधीच त्यांनी कार्यालयात प्रवेश करत तपासणी सुरू केल्यानं येथील कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली होती. विविध कार्यालयामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी ग्रिलवरील धूळ, कार्यालयात लावलेले कॅलेंडर ऑगस्ट महिन्याचे आहे का हे देखील पाहिले आणि तेथील कर्मचाऱ्यांनाही प्रश्न विचारले. कार्यालयातील पंखे देखील चेक करण्यात आले. पंचायत समितीच्या अस्वच्छ कारभारामुळे येथील अधिकाऱ्यांना नामदार विखे यांनी चांगलेच खडेबोल सुनावले आहेत. जनतेच्या कामाची अडवणूक न करता तात्काळ कामं करून द्यावीत, तसेच नागरिकांना हेलपाटे मारण्यास भाग पाडू नका अशा सूचना देखील त्यांनी दिल्यात. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाभळ, राहाता.